नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एक व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मशीनचे आय कसे बनवायचे ते सांगणार आहे. या आहे फोर टकचा ब्लाऊज, पग तुम्ही पाहू शकता.
हे पॉईंट कसे काढायचे बघा.
खूप जास्त लांब पट्टी असेल तर तुम्ही पाच ऐवजी सहा लावू शकते, पण मी इथे पाच लावणार आहे. याचं मधोमध करायचं, मार्किंग करून घ्यायचं आहे आणि आणि एक सेंटरला, आणि त्याच्यानंतर हे सेंटरचे जे काढले ते कसे काढायचे बघा. हे आणि हे असं पॉईंट जोडायचं आणि त्याच्यानंतर हे मधला पॉईंट निघतो. ओके, ह्याच पद्धतीने तशी मी मार्किंग करून घेतले. पण जे नवीन शिकतात त्यांचे काय होतं, तिथं जे मशीनचे आहे ते असं खूप जास्त मोठे किंवा छोटे होऊ नये म्हणून त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मार्किंग करून घ्यायचं आहे. तर मार्किंग करायचं आहे, हे बघा इथे इथेही मार्किंग करायचं आहे. याचं म्हणजे याच्यातलं गॅप आपल्याला जेवढं आपल्याला गॅप ठेवायचं आहे तिथं आपल्याला खडूने मार्किंग करायचं आहे. हे असं आधीच असं मार्किंग करून घ्यायचं. सुरुवात मी गळ्यापासून करते, तर जसं तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तसं तुम्ही करू शकता. हे निशाण जे आहे तिथं आपल्याला शिलाई मारत यायचं. इथं आल्यावर सुई टेकवायची आणि असं फिरून घ्यायचं. आणि आता जिथं आपण मार्किंग केलं आहे तिथपर्यंत हे आपल्याला शिलाई आणायची. हे बघा असं. नंतर परत सुई टेकवायची आणि परत असं फिरून घ्यायचं आणि सरळ करून घ्यायचं. आणि आता इथे आपल्याला इथं मार्किंग केलं आहे ना आपण तिथपर्यंत आणायचं. सुई खाली ठेवायची आणि फिरून घ्यायचं आपल्याला, दाब उचलून मग फिरून घ्यायचं. परत सुई टेकवायची आणि दाब उचलून फिरून घ्यायचं. परत प्रोसेस तेच राहणार आहे, जिथे आपल्याला डॉट डॉट आहे तिथं सुई खाली टेकवायची आणि फिरून घ्यायचं.
हे गॅप पाहू शकता एक सारखं आलेलं आहे, कारण का तर मी मार्किंग करून घेतलं आहे त्याच्यामुळं. जे रेग्युलर शिलाई करतात त्यांना हे मार्किंग करायची गरज नाही आहे, पण जे नवीन शिकतात नवीन त्यांना मशीनचे काय आय बनवायचा असतो पण त्यांच्याकडून कमी जास्त होतो, तर त्यांनी हा ट्रिक वापरायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता हे एकसारखं आलेलं आहे, कोणतंही कमी जास्त नाही, एकदम एकसारखं असं आलेलं आहे. तर ही ट्रिक नवीन शिकणाऱ्यांनी तर खास अशाच पद्धतीने तुम्ही आधी मार्किंग करून घ्या, नंतर तुम्ही मशीनचे आय तयार करू शकता. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.